मतदारांनो, आता तरी जागे व्हा. नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली आणि सुरू झाली सुरुवात लोकशाही हॅकिंगची. आंधळेपणाने नमो नमो करणाऱ्यांनो, डोळे उघडून पहा. तुम्ही ज्याला निवडून देताय तो प्रजेचा सेवक आहे की तो स्वतः राजा बनून तुम्हाला सेवक बनवत आहे? दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाचा पराभव निश्चितच आहे आणि म्हणूनच बळजबरी, जोर जबरदस्ती, पैसे वाटून, मते चोरून, ई व्ही एम बदलून, बॅलेट पेपर लिहून शक्य त्या मार्गाने भाजपा स्वतःची सत्ता कायम ठेवण्यासाठी धडपडत आहे. अजूनही तुम्हाला खोटे वाटत आहे? लाव रे तो व्हिडिओ.
सस्पेंड करो, सस्पेंड करो उसको भी। वापस घेतली आहे का? ये क्या है? ये कॅन्सलेशन कशाला? ये प्रतिभा धानोरकर इस पर कैंसिल कर।
हा व्हिडिओ आहे चंद्रपूरमधील मतदान केंद्रावरचा. तारीख आहे एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस. Congress उमेदवार प्रतिभा धानोरकर यांना मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर मतदार गेला असता ई व्ही एमवर त्यांच्या नावासमोर कॅन्सल असा उल्लेख केलेला होता, जेणेकरून मतदार गोंधळून जाऊन दुसऱ्या उमेदवाराला आपले मत देईल हा त्यामागचा उद्देश होता. परंतु ही बाब लक्षात येताच Congress कार्यकर्त्यांनी मतदान केंद्रावर धाव घेतली आणि तात्काळ मतदान थांबवण्याचा प्रयत्न केला. पण मोदींनी विकत घेतलेली प्रशासन यंत्रणा सामान्यांना आणि कार्यकर्त्यांना थारा देत नव्हती. त्यांच्यावर मतदान केंद्रामध्ये प्रवेशबंदी घालण्यात आली होती आणि जेव्हा एका मतदाराने झालेला प्रकार उघडकीस आणला तेव्हा मात्र त्या अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले. मतदार आणि कार्यकर्त्यांनी विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर त्या अधिकाऱ्यांकडे नव्हते. असे का घडले, कसे घडले, कुणी घडवून आणले, या सर्व प्रश्नांची उत्तरं नकळतपणे आपल्या सर्वांनाच ठाऊक आहेत. पण यावर कोणी काहीच बोलणार नाही, कारण आम्ही भक्त आहोत, अंधभक्त. जागे व्हा मतदारांनो, विचार करून मत द्या आणि आपले भविष्य सुरक्षित करा.